विचारतो की गटामध्ये सामना झाला समजा आपल्याला टू व्हीलर आहे बक्षीस नसतं तर वेगळी गोष्ट आहे परंतु टू व्हीलरचं बक्षीस आहे आणि सर्वात महत्वाची गोष्ट हे सामना झालेल्या गाड्यांचं काय करण्यात येईल मंडळी जय जवान जय किसान आपण सर्वात मोठं मैदान महा डबल महाराष्ट्र केसरी पैलवान पा चंद्रहार पाटील mm. आता सध्याला आपण आहोत राष्ट्रकुल स्पोर्ट अँड एज्युकेशन कॅम्प्स विटा या शेजारी पैलवानांना पा फार मोठी तालमीचं काम उभारलेलं आहे आणि आज सर्व बक्षीस या ठिकाण आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि त्याचबरोबर आपण मैदानाची महत्वाची अपडेट तुमच्यासाठी घेऊन येणार आहे नोंदणी संदर्भात किंवा काय नाद कसा असतो ते बघू शकताय इकडं बैल असतील घोड असतील किल्लार गाय असेल खोंडा असेल सर्व नाद रक्तात लागतो महाराष्ट्राच्या मातीतील नाद म्हटलं तर पैलवान आणि बैलगाडी शर्यत असेल कुस्ती असेल असे रांगडे खेळत आणि आपण आता आतमध्ये जाऊन बाईट घेणार आहे पैलवानांच्या माध्यमातून बैलगाडी क्षेत्रातील अनेक लोक या ठिकाणी आलेले आहेत त्याच पद्धतीनं थोड्या वेळात बक्षिस सुद्धा येणार आहेत ते सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन दादा नमस्ते नमस्कार बाकी बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत फक्त काही गोष्टींचा समोर आहे की आपले लॉट कोणत्या सात तारखेला सांगितलंय परंतु नोंदणी बंद कधी होणार आणि सहा तारखेला संध्याकाळी नोंदणी बंद होणार सहा तारखेला आणि सात तारखेला सकाळी अकरा वाजता ह्याच ठिकाणी सगळे सगळे लॉट्स इथे काढले जातील म्हणजे दोन्ही गटाचे ते लॉट्स सक, लॉट्स काढून लाईव्ह लॉट्स काढले जातील आणि त्या पद्धतीने पुन्हा आठ तारखेला कोणत्याही प्रकारची नोंदणी होणार नाही आठ तारखेला जे लांबून येणार आहेत बैल मालक असतील किंवा आपले बैल घेऊन येणार असतील त्यांची मैदानावरती राहायची जेवणाची सगळी व्यवस्था केलेली आहे एक हजार गाडा मालकांची किंवा त्यांच्यावर येणाऱ्या सर्व बरोबर येणाऱ्या सर्व मित्रमंडळांची सगळ्यांची व्यवस्था तिथे मैदानावरती जेवणाची राहायची जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था सगळी तिथे केलेली आहे महत्वाचं की फाटी पळायला पल्ला किती ठेवला आहे किंवा आतल्या आता अंतर किती आतल्या आत अंतर चौदा फुटाचं आहे आणि पळायची जी, जी लांबी आहे ती बरोबर नऊशे फुट आपण घेतलेली आहे आणि ते आकूनही झालेला आहे त्याचबरोबर आता दुसरा एक प्रश्न आहे तुम्ही सांगितलंय माग तरी पण विचारतो की गटामध्ये सामना झाला समजा आपल्याला टू व्हीलर आहे बक्षीस नसतं तर वेगळी गोष्ट आहे परंतु टू व्हीलरचं बक्षीस आहे आणि सर्वात महत्वाची गोष्ट सामना झालेल्या गाड्यांचं काय करण्यात येईल ज्यांचा सामना झालेला आहे गटामध्ये त्यांनी दोघांनी समंजसपणानं तो वाज मिटवायचा जर नाही मिटला तर आपण चिठ्ठी टाकून त्यातला विजेता ठरवणार त्यातला आपण त्यामुळे जास्त ते दोघांनी जास्त करून ही वेळ येऊन देऊ नका जास्तीत जास्त करून दोघांनी समंजसपणानं तो विषय संपवून आपापसात तुमच्या तुमच्या लेवलला तो संपवा विषय तर नाही संपला तर मग त्या गोष्टीला वेळ जाणार पण तेवढ्या गडबडीमध्ये परत चिठ्ठी टाकणं तो विजेता घोषित करणं दोघांनी पुढचे दहा गट खाली जाणार पळणार त्यामुळे त्यात बराच हे होऊ शकतो त्यामुळे आपापसात मिटवून ते तिथेच विषय थांबावा तो म्हणजे दिवशी बक्षीस वितरण आदरणीय आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब अनेक मंत्री उदयजी उद्योग मंत्री उदय सामंत साहेब हे सर्वजण दुपारी दोन वाजता मैदानावर येणार आहेत आणि तीन ते साडेतीन ह्या दीड ते दोन तास मैदानावरती असणार आहेत आणि आपला तीन चार वाजेपर्यंत आपला काय फायनल होणार नाही तिथं आपल्या फायनलला संध्याकाळ होईल असं वाटतंय पण जनरल पद्धती म्हणजे आरत परतच्या मैदानाचा जो फायनल आहे तो त्या दिवशी त्या काळ म्हणजे त्या टायमिंग मध्ये मी तो फायनल घेणार आहे पण एकच फायनल त्यावेळेस होईल दुसरा फायनल आपला संध्याकाळी उशिरा होणार आहे त्यामुळं समारंभ मैदान होणार नाही होणार नाही पण आमच्या जी आमची कमिटी आहे त्या कमिटीने इच्छा व्यक्त केली की किंवा माझी इच्छा आहे अशी की आज कोणताही कौन कोणी जरी विजेता झाला त्या परत परत मध्ये असेल शिवान मध्ये असेल किंवा आपल्या तीन फेरेच्या मैदानामध्ये असेल कोणीही पहिले दहा विजेते असतील ती शेतकरीच असणार आहेत त्यामुळे ह्या शेतकऱ्याचा सन्मान हा मुंबई मंत्रालयाच्या समोर झाला पाहिजे म्हणून मी जास्त करून प्रयत्न करतो की हा बक्षीस समारंभ मुंबईमध्ये झाला पाहिजे मंत्रालयासमोर आपल्या शेतकऱ्याचा जा सन्मान झाला पाहिजे हे शासन दरबारी एक सन्मान जो मिळतो आपल्या आपल्याला तोच त्या सन्मान शेतकऱ्याला तिथे मिळाला पाहिजे अशी एक माझी भावना आहे त्या दृष्टीने माझा प्रयत्न आहे जास्तीत जास्त करून तो बक्षीस समारंभ मुंबईमध्ये पार पडेल स्पर्धा झाल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्येच तो समारंभ मुंबई मध्ये पार पडेल नक्कीच इतिहास घडेल दादा आणि खऱ्या अर्थाने या बाईट बघत असतील तर जे मंत्री महोदय असतील किंवा काय त्यांना खरोखर एक शेतकऱ्याचा सन्मान मंत्रालयात झाला तर बैलगाडी क्षेत्रातला इतिहास होईल शेतकऱ्यांचा इतिहास होईल तुमच्या माध्यमातून त्याचबरोबर आता एवढं मोठं मैदान घेत आहे कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतोय कोणकोणत्या राज्यातून बैलगाडी मालक येणार आहे त्यांची नोंदणी करणारी टीम वेगळी आहे अनेक ठिकाणावरून अनेक राज्यातनं फोन येते त्यांना कर्नाटक असेल मला सांगितलं मध्य मधून आपला विदर्भ मराठवाडा नाशिक नाशिकमध्ये अनेक ठिकाणावर मुंबई पुणे का आपले आहेच पण बऱ्याच ठिकाणावरून आता मला श्वानचे पण बरोबर पंजाब हरियाणावरून अगदी दिल्ली पंजाब हरियाणा उत्तर प्रदेश म्हणजे पाच सहा राज्यातले श्वान तिथे येतील तीनशेच्या पुढे तिची संख्या जाईल तो वेगळा विषय आहे ह्या आपल्या बैलगाडीतले पण तीन चार राज्यातली मला ऐकण्यात आले ऐकण्यात आलं की यांच्या बोलण्यात की कोणत्या राज्यात तरी गाड्या मला घेतील आता शेवटला आपण बघू कुठले कुठले राज्यात आले तर आपण ते जाहीर करू तिथं मंडळी बाईट आपण बघितली त्याचबरोबर बक्षीस सुद्धा मैदानात आलेली आहेत आणि टू व्हीलर मैदानात आलेले आहेत आणि त्याचबरोबर ट्रॅक्टर पाठीमागं जो कंटेनर दिसतोय झूम करून दाखवा त्यामध्ये ट्रॅक्टर सुद्धा आलेला आहे आणि अनेक अशी बक्षीस आहेत ते येतात आत्ता सध्याला टू व्हीलर बघू शकता आलेल्या आहेत त्या अजून पलीकडं ज्या बक्षिसामधल्या टू व्हीलर युनिकॉर्न वगैरे हो त्यासुद्धा उतरण्याचं काम चालू आहे आणि ट्रॅक्टर बघा आता पुढल्या कंटेनरमधनं खाली होतो आहे जी बक्षिसं ट्रॅक्टरसुद्धा कुठल्या कंपनीचा आहे बघू आता कंटेनरमधनं बाहेर येतो आहे झूम करून दाखवलेलं आहे मोठा ट्रॅक्टर एक दोन ट्रॅक्टर खाली केलेले आहेत आणि मोठा ट्रॅक्टर गाडीतून खाली काढण्याचं काम चालू आहे अशा पद्धतीनं बक्षीस येऊ लागलेले आहेत बघा ट्रॅक्टर पण जबरदस्त गाडीतनं उतरावायचं काम चालू आहे अजून फॉर्च्युनर गाड्या येणं थार गाड्या येणं बाकी आहे लवफसणं मस्तपैकी गाडीतनं ट्रॅक्टर उतरवलेला आहे आणि आता बघू शकता आहे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून